दलित महिलेवर अत्याचार, शिऊर पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल, एक फरार व एक तात्पुरता जामीन. दलित महिलेला न्याय मिळवण्यासाठी त्वरित आरोपींना अटक व्हावी यासाठी ग्रामीण पोलीस आयुक्त यांना दिले निवेदन. आयुक्त यांनी एल सी बीच्या ताब्यात केस देऊन लवकरच गिरफ्तार करण्याचे दिले आश्वासन. छत्रपती संभाजीनगर येथे तुमच्या जमिनीचा व्यवहार करून देतो, सर्व कागदपत्रे घेऊन या असे सांगून एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या दिवशी एका दलित पंचवीस वर्षीय महिलेचा विनयभंग करून मारपीट व जातीवाचक शिवीगाळ केल्याने पीडित महिलाने दोन आरोपी गणेश बाळू निघुट, कैलास भगत, दोघे राहणार चिकटगाव, तालुका वैजापूरच्या विरुद्ध तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वैजापूर तालुक्यातील शिऊर पोलीस ठाण्यात आरोपी गणेश निघुट व आरोपी कैलास भगत यांच्या विरुद्ध भादवी कलम तीनशे शहात्तर, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस व ॲट्रॉसिटी तीन आयने गुन्हा दाखल केला गेला. गणेश बाळू निघुट फरार व कैलास भगतला कोर्टाकडून तात्पुरता जामीन मिळाला आहे. पोलिसांनी चार्जशीट कोर्टात दाखल केली आहे व पीडित महिलेने पोलीस महिला कर्मचारीवर प्रताडित करण्याचा व मारहाण करण्याचा आरोप लावला. याची तक्रार तेरा मार्च दोन हजार चोवीसला पोलीस आयुक्त सिटी व ग्रामीण कार्यालयाला देण्यात आले होते. आज या घटनेस अडीच महिने होऊन देखील पीडित महिलेला न्याय मिळालेला नाही. आरोपी अजून देखील फरार आहे. यामुळे पीडित महिलेने राजश्री चौधरी सबला उत्कर्ष वृत्तपत्र दिल्लीच्या मुख्य संपादक व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबईच्या संपर्क प्रमुख दिल्ली यांना सर्व सत्य घटना सांगितल्याने राजश्री चौधरी यांनी सर्व माहिती केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांना फोनने कळवली. तर त्यांनी पीडित महिलाच्या मागे खंबीरपणे पाठिंबा दाखवून सामाजिक कार्यकर्ता काजल केदारे यांना पीडित महिलांच्या अत्याचारांची शहानिशा राजश्री चौधरी बरोबर करण्यास सांगितले. तेव्हा काजल केदारे व राजश्री चौधरी दिनांक पंधरा एप्रिल रोजी पोलीस स्टेशन शिऊर व वैजापूर आयुक्त कार्यालय येथे गेले असता त्यांना उडवाउडवीची उत्तरं मिळाल्यामुळे आज दिनांक अठरा एप्रिलच्या दिवशी ग्रामीण पोलीस आयुक्त संभाजीनगर यांना राजश्री चौधरी सबला उत्कर्ष वृत्तपत्र संपादक व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई संपर्क प्रमुख दिल्ली व पीडित महिला व राहुल परदेशी सबला उत्कर्ष वृत्तपत्र रिपोर्टर औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर यांनी मिळून आज दिनांक अठरा एप्रिलला निवेदन देऊन आरोपी गणेश बाबू निघुट व कैलास भगतला लवकरात लवकर गिरफ्तार कर अटक करण्याची विनंती केली.
पोलीस आयुक्त यांनी फोनवरून आपल्या टीमशी संभाषण करून या केसबद्दल थोडी माहिती दिली व राजश्री चौधरी व पीडित महिलेला आश्वासन दिले की ही केस आता पोलीस स्टेशनला न जाता छत्रपती संभाजीनगरच्या एल सी बीकडे सोपवण्यात येत आहे व लवकरच आरोपींना अटक करण्यात येईल असेही आश्वासन दिले. वेद माझाचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी Vedha Majha News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
ते पण जमिनीचं
मला जमिनीच्या वादावरून अं, इथं अं, जे माझे डिस्पोर्ट माझ्या जम डिस्पोर्ट जमिनीचं मॅटर माझ्या वडिलाचं जे ते अं, तहसील इथं म्हणजे जे बाळू निघोट आणि कैलास भगत हे दोन्हीही मला अगोदर त तहसीलमध्ये भेटले होते. तर मी तुझं आहे ना तर अं, काम करून देतो, अं, वकील लावून देतो, आम्ही आमच्या पद्धतीनं काम करतो, अं, तुम्ही येतान का म्हणे, तू येतीन का म्हणे तिकडे अं, आमच्या इकडे म्हणे अं, याच्यात बसमध्ये मी बसमध्ये गेले अं, तलवाडा अं, तल तलवाडा येथे अं, म्हणजे अं, मला काही माहीत नाही असं तिकडे एरिया काहीच, पण बसला गेले आणि शूर शूर बंगलाच्या बसमध्ये अं, तलवाड तलवाडा येथे अं, कंडक्टरने मला सोडलं.
लक्ष्मी तलवाडा
मी कंडक्टरला विचारलं, त्या लोकांनी कंडक्टरला सांगितलं इकडं सोडा. मग मी गेले तिथं. तर गेल्याच्या नंतर ते म्हणे, ते माणूस म्हणे एक कार होती, अं, अं, बाळू निगोट, व्हाईट व्हाईट कलरची कार होती आणि त्या कारमध्ये अं, बाळू निगोट अं, आरोपी अं, एक आणि दुसरा कैलास भगत बाजूला होता.
कोणता कलर?
ते दोघं जण आजूबाजूला होते नाही आणि काही जण होते, पण मग काही जण समजा पळून मला काही भरपूर जण दिसले, पण काही दिस अं, हे नाही. पण ह्या दोघांनी मिळून आहे ना मला म्हणे का असं खोटं आश्वासन दिलं का अं, इथं कुठं ब बसू म्हणे आणि तुझे ते कागदपत्र वाचू, अशा ह्या हिचा अं, बाजूला नेलं मला. आणि मग कोणता म वाकला रोड तलवाडा येते त्या असं एकदम असं गायरान असं प- जंग जंगल होतं.
वाकला रोड काय होतं ते लॉन जंगल.
त्या जंगलात मला तिकडं त्या एरियात नेलं आणि मला खूप म्हणजे ओढताळ केली खूप. आणि मला ते काही अं, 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 का म- बाळू निगोट बाळू निगोट आहे त्या त्यांनी माझे ना त्यांनी अं, मला आहे ना ते अं, माझा एक अं, एक कोल्ड्रिंकचं ते पाजलं, त्याच्यामध्ये मला काहीच माझ्या असं मला काहीच समजलं नाही आणि मला अं, माझा असा लटलट कापरं चालला.
कैलासने पाहिलं कोणतं?
कारण त्यांनी मग मला मारहाण केली आणि मारहाण केल्यानंतर त्यांनी मला कपडे एवढे फाडून माझा रेप केला आणि त्या ग- जातीवाद शिव्या गाळ्या केल्या का मी ह्या गावचा गुंडा आहे आणि तू जाय, तुला काय करायचं, आणि तू जर पोलीस स्टेशन बाळू निगोट बोलले आणि कैलास भगत पण म्हणे, तर त्यांनी माझे पाय पकडले आणि मला त्यांनी पण लाता बुक्के आणि मारहाण करून जातीवाद भेड असे शब्द वापरून आणि तुला इथं संपून टाकू, तू जर कुणाला जर काही जर सांगितलं तर तुझा मर्डर करू म्हणे.
असं कोण बोललं?
त्या- गाडीमध्ये भरपूर त्यांच्यासोबत चाकू बिकू सगळं होतं आणि त्या लोकांनी कुठं ते मला काहीच समजलं नाही, काहीच नाही, काहीच सुचत नाही. त्या लोकांनी माझे खूप बेदम मला मारून हाल केले आणि रात्रभर त्यांनी त्याच जंगलात कुठं मला काहीच माहित नाही, मला काहीच सूद नव्हती, काहीच नाही.
रात्रभर तू सोबतच होती का रात्रभर?
आणि मग सकाळी सकाळी सात अं, सहा
झालं मॅडम,
सकाळी सकाळी सहा सहाच्या दरम्यानमध्ये त्या त्यांनी त्या माणसाने मला ते शूर बंगल्याच्या अं, ठिकाणी कार कारीमध्ये नेलं, कारीमध्ये नेलं आणि समजा तिथे सकाळी अं, शूर नाही, शिऊर पोलीस स्टेशनला कंप्लेंट नाही, मला काही आश्वासन
बोर्ड फक्त बोर्ड बोर्ड बॅकग्राऊंड मॅडम पोलीस स्टेशन बस झालं. बस शिऊर पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली. चला स्टॉप करा, तिथं बाहेर घ्या, स्टॉप कर लो बात.
मी मी शिऊर पोलीस स्टेशन येथे अ, अ, जायचं मला काही सुचलं नाही, काही नाही. मी डायरेक्ट त्या बसनं बसमध्ये त्या आरोपीनं अ, मला थांबवून अ, अ, बसून दिलं. मग मी घाबरत घाबरत आहे ना अ, मी आले सिडको पोलीस स्टेशनला आले आणि त्यानंतर मी त्या त्यांनी एक गाडी पाठवली आणि त्या गाडीमध्ये मला अ, शिऊर पोलीस स्टेशनला नेलं. मग त्यानंतर त्यांनी माझी काही फिर्याद काही व्यवस्थित नोंदली नाही, काहीच नाही. आणि ते जे मी जे माझं माझ्यावर घडली घटना ते तशी काही व्यवस्थित घेतली नाही आणि त्याने वाकडा तिकडे एफ आय फाडला आणि मला काय म्हणे, तुला आहे ना अं, म- पंचनामा पंचनामा घ्या, पंचनामा करायला घेऊन जायचंय.
जे बी झालं ते नाही नोंदवलं. पंचनामा तिथं
मग त्यानंतर पोलीस स्टेशनची गाडी ते स- काही महिला अं, सविता अं, तुकाराम मगर ह्या कॉन्स्टेबल आणि अं, बाकीचे बाकीच्या पूर्ण स्वामी अं, अगोदर नाही, पोलीस स्टेशन पंचनामा करा घेऊन गेल्या.
स्वामी मग स्वामी.
स्वा स्वामी मयत स्वामी D Y C madam त्या त्या पण होत्या. दोन गाड्या घेऊन गेल्या. तर मग त्या मॅडमने मला अ, प- सविता आणि ते मॅडम आहे, त्या मॅडमने मला तिकडंच पंचनामाच ठिकाणी अ, मला अ, खूप मारलं त्यांनी. माझे केस धरून आणि तोंडात मारलं आणि मारहाण करून अ, मग स्वामी मॅडम म्हणे, मी तुझा एफ आर आहे ना अं, रद्द करीन आणि तुला आहे ना तिला आहे ना चांगलंच मारा, तिला एका रूममध्ये घ्या आणि चांगलंच हाना म्हणे, नाही तर जंगलात न्या म्हणे आणि दोन तीन वेळेस तिला चांगलंच मारा म्हणे, अवघड ठिकाणी मारा म्हणे, असं बोलले ते. आणि अं, ते पोलीसवाल्यांनी ते माझं एकच मागणी आहे की ह्या पोलीसवाल्यांनी मला खूप त्रास दिलेला आहे आणि आरोपीने दिला दिला पण आहे ना त्या अं, पुऱ्या अं, शिऊर पोलीस स्टेशनच्या अं, जे भरपूर अं, पोलीस अं, साहेब लोक आहे आणि त्या लोकांनी मला अं, म्हणजे अं, खूप त्रास दिला, म्हणून मी घाबरत घाबरत आणि म- मला फक्त एकच न्याय पाहिजे की ह्या लोकांनी अं, जे माझ्यासोबत केलेलं आहे, माझ्यावर अन्याय अत्याचार केलेला आहे, ते माझ्यावर रेप केलेला आहे, त्या लोकांना आहे ना शिक्षा न- नंबर एक अं, बाळू निगोट अं, आणि अं, भगत अं, कैलास भगत ह्या दोन्ही आरोपीला जातीवाद अं, जातीवाद शिव्यागाळा करून ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा ॲट्रॉसिटी ॲक्ट कलम अं, तीनशे शहात्तर हे एफ आर मध्ये लागले, पण काही कलम मारहाण काही असं व्यवस्थित कंप्लेंट काही घेतलेली नाही, कारण त्या आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे.
बाळू आणि कैलास, गणेश निकुट आणि कैलास, गणेश बाळू कैलास
आणि मी अध्यक्ष आज अध्यक्ष चौधरी मॅडम हम्म, यांच्या कानावर मी अ, अशी घटना.
मी राजेश्री चौधरी, सबला उत्कर्ष न्यूजपेपरची संपादक आहे दिल्लीहून. मी इथे औरंगाबादला आल्यावर पीडित महिलाने मला कंप्लेंट केली की तीन महिने झालेत पण माझ्या केसला आज पण सुनवाई नाही आणि पोलीस सुद्धा मला त्रास देत आहेत आणि एक पण केसची सुनवाई नाही झाली. त्यानंतर मी ह्या मुलीची व्हिडिओ घेतली तर त्याच्यात कळलं की हिला एकोणतीस तारखेला जमिनीच्या वादावरून बोलवण्यात आले कागदपत्र घेऊन. तर त्यांनी दाखवलं की आम्ही हे कागदपत्र घेऊन तुझी प्रॉपर्टीला सेल करून देऊ, मग तलवाडा येथे बोलवण्यात आले. त्याप्रमाणे ती ही बसने बसून तलवाडापर्यंत गेली, परंतु हिला तेथे नशेचं काहीतरी पेयजलमध्ये पाजून, कोल्ड्रिंक्समध्ये पाजून तिच्याबरोबर विनयभंग करण्यात आला, तिला जातीवाद शिवीगाळ करण्यात आली आणि मारपीट देखील करण्यात आली. तर याचे मुख्य आरोपी चिकटगाव येथील कैलास भगत व गणेश बाळू निकुट हे प्रॉपर राहणारे चिकटगावचे, तालुका वैजापूर. ते सर्व ऐकून आम्ही केंद्रीय मंत्रींना फोन केला, रामदास आठवलेजींना. त्यांनी सांगितलं की तुम्ही पहिले पोलीस स्टेशनला जाऊन चौकशी करा, त्यानंतर एस पींना लेटर द्या. तर त्यांनी मला एक सामाजिक कार्यकर्ता केज काजलताई केदारे यांना पाठवलं माझ्यासोबत मदतीसाठी. त्यानंतर आम्ही दोघं मिळून केज केजलताई आणि आम्ही गेल्यावर आम्हाला कळलं की ते पोलिसांचे सर्व उडवाउडवीचे उत्तरं होते. आम्ही I P S Mahant Swami यांच्याशी संपर्क साधला, परंतु ते आम्हाला भेटल्या नाही. त्यांनी आमच्यावर फोनने, मोबाईलने कॉलवर संभाषण केले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्या ह्या कामात व्यत्यय आणू नका. हे सर्व बघतात आमच्या लक्षात आलं की कुठंतरी पाणी मुरतंय, म्हणून आम्ही आज पीडित महिलाला घेऊन ग्रामीण पोलीस आयुक्तालय येथे आल्यावर कमिशनर साहेबांना भेटलो. त्यांनी सांगितलं की या केसला आम्ही शिरूर पोलीस शिऊर पोलीस स्टेशनला न देता एल सी बीच्या ताब्यात ही केस सोपवत आहोत आणि लवकरच आरोपींना अटक करण्यात येईल याचे त्यांनी आश्वासन दिलेले आहे. मला जमिनीच्या.